आपल्याला आता बऱ्याचशा गोष्टी माहित झाल्या असतील की मोर्चेची सहा तारीख पाच तारीख का झाली वगैरे सगळ्या गोष्टींचा महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर ज्या पद्धतीने आक्रमण होत हे आक्रमण मराठी माणसांनी एकत्ररित्या परतवून लावणं गरजेचं आहे या भूमिकेतनं सन्मान्य राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की सहा तारखेला आषाढी एकादशी आहे वारीचं सगळं कव्हरेज होत असतं मुंबईमध्ये पण वारी होत असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत तिकडे गर्दी होत असते तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य ठरणार नाही आणि आमची भूमिका अशी होती की सात तारखेला जर काढला तर सोमवार आहे सुट्टीचा दिवस नाहीये त्यामुळे जे पालक असतील शिक्षक असतील अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही त्यामुळे सर्वानुमते ही पाच तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष सर्व कलाकार सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केलात तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लाईन लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा पाच तारखेचा मोर्चा होणार आहे आणि दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे असं मी मानतो काल राजसाहेबांनी म्हटलं होतं की मला बघायचं आहे की मोर्चा कोण येते आणि कोण येत नाही तुम्ही पाच तारखेचं ठरवलं त्यांनी सात तारखेचं ठरवलं होतं रात्रीमध्ये काही मोठ्या घडामोडी घडले का मन की बात झाली का त्या मी तुम्हाला सांगितलं ना काल स्वतः यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला आणि स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी संजय राऊत साहेबांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांच्या झालेल्या चर्चे आणती पाच तारीख ही नक्की झाली मला असं वाटतं काल स्वतः पत्रकार परिषद घेऊन सहा तारखेची पाच तारीख झाली हे आपल्या सगळ्यांना सांगितलं त्याची मीमांचा आज आपल्याला कळली असेल आम्ही सगळ्या राजकीय पक्षांची संपर्क साधणार आहोत अगदी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांना मराठी भाषेबद्दल प्रेम आहे ते निश्चितपणे या मोर्चात सुद्धा सहभागी होतील असं आम्हाला वाटतं शिंदे सेनेचे असतील सगळे राजकीय पक्ष जे जे मराठी म्हणून मराठी भाषेवर प्रेम करणारे आहेत त्या सगळ्या संघटना सगळे राजकीय पक्ष या मोर्चात सहभागी होतील आम्ही त्या पद्धतीची चर्चा ही सगळ्यांशी करू सगळ्यांना निमंत्रण देऊ सगळ्यांना आम्ही मला वाटतं मी एक व्हिडिओ ट्विट केला होता त्यावेळेला आपण सगळ्यांनी हा प्रश्न विचारला तो होता राजसाहेबांचा तो व्हिडिओ होता त्यामध्ये आम्ही म्हटलेलं की मराठी माणसासाठी आम्ही कोणाची पाय चटू आणि वेळ पडल्यास पाय छाटू त्या व्हिडिओचा अर्थ आपल्याला आज कळला असेल उद्धव ठाकरे का त्या दृष्टीने मिळाली नाही तर काय नियोजन पाच तारखेचा मोर्चा हा निघणार आतापर्यंत जेव्हा जेव्हा आम्ही मोर्चा ची घोषणा केलेली आहे त्यावेळेला आम्ही राजकीय केसेसना कधीही घाबरलेलो नाही अस्वलाच्या अंगावर जेवढे केस असतात तेवढ्या केसेस या महाराष्ट्र सैनिकांच्या अंगावर आहेत मराठी माणसाच्या अंगावर आहेत त्यामुळे या केसना आम्ही काही घाबरत नाही आणि मराठी भाषेसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी आहे संजय राऊत यांनी असं म्हटलेलं आहे की एकूणच या मोर्चेसाठी उद्धव ठाकरे यांनी समन्वय सरलेला आहे हॅलो मला असं वाटतं झालं ना आता ते बोल आता यांनी त्यांना फोन केला का त्यांनी यांना फोन केला मला असं वाटतं यापेक्षा आपण मोर्चा कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने निघू शकतो यावर चर्चा करणं आवश्यक आहे की पहिली ते त्यांनी विरोध स्पष्टपणे दाखवलेला आहे तुम्ही अजित पवार पवार शरद देखील संपर्क साधणार आम्ही सगळ्या मराठी माणसांशी देज संपर्क साधणार एकीकडून हा मोर्चा होणार आहे सर्व मराठी माणसं एकत्र येताना आता सध्याचं चित्र आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सुद्धा एकत्र येतोय मात्र अनेक जण हा मोर्चा होऊ नये किंवा मोर्चाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीचे प्रयत्न केलेले गुणरत्न सदावर यांच्याकडनं गृहमंत्र्यांना आणि पोलीस महासंचालकांना पत्र दिले प्रश्न आहे बदल आहे मला असं वाटतं मराठी माणसासाठी जो पुढाकार राजसाहेबांनी घेतला आहे आणि त्याला प्रतिसाद जो सन्माननीय उद्धव साहेबांनी दिला त्याबद्दल मराठी माणूस म्हणून मला अतिशय आनंद वाटतो आणि खरोखर मी राजसाहेबांचा उद्धव साहेबांचा सगळ्या लोकांचा एक मराठी माणूस म्हणून ऋणी राहील कारण ज्या वेळेला मराठी भाषेवर आक्रमण आहे त्यावेळेला हे सगळेजण आपापले राजकीय मतभेद राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण मराठी माणूस म्हणून एकत्र येतोय मला असं वाटतं ही भावनाच खूप आनंद देणारी आहे मोर्चा निमित्त ज्या बद्दल बंधू एकत्र येत आहेत याच्या ये चांगल्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवर येत आहेत चित्र पाहायला मिळत आहे पण काहींच्या पोटात पण दुबायला सुरुवात औषध देऊ त्यांना एकीकडे ज्या पोटात दुखतात त्यांना औषध देऊ सातत्यानं जर महापालिकेच्या निवडणुकीला मराठी माणसांच्या बाबतीत प्रश्न निर्माण होतात मुंबईतील जो मराठी माणसांचा टक्का कमी होतोय हा प्रश्न प्रामुख्यानं समोर येतो आता मराठी भाषेसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आले येणाऱ्या काळात मराठी माणसाचं अस्तित्व मुंबई टिकावं म्हणून महापालिकेच्या अनुषंगाने मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या एकत्र येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघं जण घेतील त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान कोंडी मोठा होईल त्याचा ते निर्णय तेच करतील पण आज मराठी माणसं म्हणून आपण सगळे एकत्र येतो मला असं वाटतं त्याचा आनंद साजरा आपण सगळ्यांनी करूया आणि पत्रकार म्हणून पण माझं आपल्याला आव्हान आहे की नुसतं कव्हरेजसाठी नाही तर मराठी भाषेसाठी आपण सगळ्यांनी आपल्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं मराठी चॅनलच्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं गरजेचं आहे अशी माझी प्रामाणिक भावना जर सगळेजण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवत असतील तर पत्रकारांनी सुद्धा त्यांचा चॅनल आणि हे अभिनिवेश बाजूला ठेवून या मोर्चात सहभागी झालं पाहिजे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की मराठी माणूस म्हणून आपण एकत्र येऊ मला असं वाटतं हा जो पाच तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल आणि बऱ्याच लोकांना संयुक्त महाराष्ट्र टू पॉइंट झिरो आठवण करून देणारा मोर्चा मोर्चा ठाकरे या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येणार आहे कारण की ज्या पद्धतीने मला वाटतं आपण एक गोष्ट इथे थोडीशी लक्षात घेतली पाहिजे की हा मोर्चा ना राजसाहेब ठाकरेंचा आहे ना उद्धव साहेब ठाकरेंचा आहे हा मोर्चा मराठी माणसाचा आहे याच नेतृत्व हे मराठी माणूस करणार आहे आणि हा मराठी माणसासाठीचा मोर्चा आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे उपाध्यमाकीय मिळवण्याचा हा प्रयत्न आहे यांना मराठी भाषेला भाजपमध्ये कोण नाही विचारत मी काय उत्तर देऊ त्यांना प्रसादूल करण्याचा प्रयत्न मुळात सक्ती नाहीच आहे झालं आता ते किती सक्ती केली आहे काय केली आहे याची आता काही लोकांसमोर सगळं उघडं पडलेलं आहे काल जेव्हा दादा भुसे आले त्याच वेळेला आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना क्लिअर केलेल्या आहेत आणि त्यांना समजलेल्या आहेत समजून त्यांना उमजत नसतील तर गोष्ट वेगळी पण बाकी सरकारला सगळं समजलेलं आहे पण समजून न उमजण्याची जी भूमिका सरकारची आहे मला वाटतं ती चुकीची आहे संदीपी ज्या पद्धतीनं भाजप नेत्यांच्या या सगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत याचा अर्थ असा घ्यायचा का की हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये त्याच्यासाठी आता प्रयत्न चालू झालेले आहेत कारण का दोन्ही बंधूंकडे मराठी मत आणि मराठी माणसं मला असं वाटतं मराठी माणूस एकत्र येऊ नये या दृष्टीने काही लोक प्रयत्न करू शकतात पण मराठी माणूस इतिहास आहे हा संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास आहे ज्यावेळा मराठी भाषेवर मराठी माणसावर महाराष्ट्रावर जेव्हा संकट येतं तेव्हा मराठी माणूस एकत्र येऊन तो लढा देतो हा इतिहास पुन्हा एकदा इतिहासाची पुनर्वृत्ती होताना आपल्याला पाच तारखेला दिसतो तुम्ही म्हणालात की राजकारणाला कलाटणी देणारा हा मोर्चा असेल संजय राऊत सुद्धा असंच म्हणतात की हा ऐतिहासिक ठरेल आणि लोकांना समजेल की नेमकं राजकारणात काय सुरू आहे अशा पद्धतीचा हा मोर्चा असेल त्याच्यामुळे केवळ मराठी हिंदीचाच प्रश्न नाही तर यातून राजकारणाला कलाटणी मिळेल राज... नेमकं काय सुरू आहे राजकारणाला कलाटणी याचा अर्थ असा आहे की यापुढे मराठी माणसाच्या मराठी भाषेच्या वाटेला कोणीही जाणार नाही अशा पद्धतीचा मोर्चा शरद पवारांना आज पत्रकार परिषद घेतली आणि शरद पवार असं म्हणाले की केवळ आव्हान केलंय म्हणून त्यात सहभागी व्हा असं होणार नाही आम्ही ते सगळं समजून घेऊ मुळातच हिंदी भाषिक लोक जे आहेत ते आहेत महाराष्ट्रामध्ये त्या भाषेला विरोध जो आहे तो पहिलीपासून सक्ती नको पाचवीपासून आहे आणि त्यासाठी आपण लवकरच संवाद साधणार आहेत तुम्ही त्याच्याशी संपर्क केला तुम्ही आमचे पक्षातले वरिष्ठ नेते आता पवार साहेबांशी काय मी संपर्क साधू शकत नाही पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांच्याशी बोलतील